आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
चार चाकीतून आलेल्या चोरट्यांनी कारच पळविली. पूर्णा शहरातील रेल्वे स्थानक परिसरात बाजारपेठेत मागील काही दिवसापासून दुचाकी चोरीच्या घटनासह अन्य चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचे चित्र पाहण्यास मिळत आहे. चोरी करण्यासाठी सोकावलेल्या चोरट्यांनी आता आपला मोर्चा चारचाकी वाहनाकडे वळविल्याचे दिसून येत आहे. पूर्णा शहरातील इक्बालनगर भागात अठरा डिसेंबर बुधवार रोजी मध्यरात्री चारचाकी वाहनातून आलेल्या दोन ते तीन चोरट्यांनी चक्क हुंडाई कारच चोरून नेल्याची घटना घडल्याचे उघडकीस आली आहे. सदरील घटना ही सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहे. पूर्णा शहरातील इक्बालनगर भागात राहणारे अब्दुल निसार व अब्दुल अन्सार सर यांचे घर आहे. त्यांनी मागील काही दिवसापूर्वीच एक हुंडाई कंपनीची एम एच शून्य दोन ई यू सत्याऐंशी अठ्ठावन्न ही चारचाकी कार खरेदी केली होती. बुधवार अठरा डिसेंबर रोजी रात्री आपली कार आपल्या घरासमोर पार्क करून ते जेवण खाऊन करून झोपी गेले असता मध्यरात्री पावणे एक वाजेच्या सुमारास त्यांच्या घरासमोर लावलेली त्यांची हुंडाई कंपनीची कार एका पांढऱ्या रंगाच्या कारमधून आलेल्या दोन ते तीन चोरट्यांनी अत्यंत शिताफीने कारचे लॉक तोडून पळवून नेली. दरम्यान ही घटना घडल्याचे त्यांना सकाळी झोपेतून उठल्यानंतर लक्षात आले. घरासमोर कार दिसत नसल्याने त्यांनी कारची गुरुवार दिवसभर शोधाशोध केली. शेजाऱ्याकडे असलेल्या सी सी टी व्हीमध्ये सदरील घटना घडल्याचे चित्रीकरण झाले. त्यांनी या प्रकरणी पूर्णा पोलिसांना त्यांनी खबर दिली. कार चोरी प्रकरणी पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पूर्णा शहरात दुचाकी चोरी पाठोपाठ आता चारचाकी वाहनाची चोरी होत असल्याने वाहना मालकात खळबळ उडाली असून पूर्णा पोलिसांनी शहरात रात्री गस्त वाढवावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. परभणी घटनेची न्यायालयीन चौकशी, पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड निलंबित. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील भारतीय संविधानाच्या विटंबनेच्या जिल्हा बंद दरम्यान हिंसाचाराच्या व सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाच्या मृत्यू प्रकरणासह एकूण घटनांची न्यायालयीन चौकशी केली जाईल. तसेच वाजवीपेक्षा जास्त बळाचा वापर केल्याबद्दल पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांना चौकशी होईपर्यंत निलंबित केले जाईल, अशी माहिती महाराष्ट्र राज्याचे नवनियुक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिनांक वीस डिसेंबर शुक्रवार रोजी विधानसभेत दिली. सराफ्याकडून लुटलेले दागदागिने पोलिसांच्या ताब्यात. परभणी तालुक्यातील उमरी येथील सराफा व्यापाऱ्याकडून लुटलेले सोन्या चांदीचे दागदागिने मानवत पोलिसांनी तपास करीत इंद्रायणी माड परिसरातून जप्त केले आहे.
भोसा येथील वशिष्ठ शिवाजी जाधव यांनी मानवत पोलीस ठाण्यात एकोणीस डिसेंबर रोजी रात्री एक तक्रार दाखल केली. त्याद्वारे ते उमरी येथील दैनंदिन व्यापार आटोपून दुकानातील सोन्या चांदीचे दागिने घेऊन कारने भोसा या गावी जात होते. त्यावेळी अज्ञात चोरट्यांनी कारला मोटरसायकलद्वारे धडक दिली. कार थांबवून आपण नुकसानीची पाहणी करत असताना अज्ञात चोरट्यांनी रॉडने मारहाण करण्याची धमकी दिली व कारमधील एम एच बावीस ए डब्ल्यू एकोणऐंशी अठ्ठ्याऐंशी सोन्या दागिनीचे असलेली बॅग पळवली. त्यात अंदाजे साडेचार लाख रुपयांचे दागिने होते. मानवत पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बोरकर, बीट अंमलदार भरत नलावडे यांनी घटनास्थळी भेट दिली. लगेच या दोघांसह महेश रणेर, उप पोलीस निरीक्षक अनिल खिल्लारे, विकास मोरे, शेख शफीक, गोविंद वड, शेख मुन्नू, सुनील बावरी, सिद्धेश्वर पाडोदे, मुजीब व पोलीस पाटील प्रधान यांनी तत्काळ तपास सुरू केला. तेव्हा आज दिनांक वीस डिसेंबर शुक्रवार रोजी पहाटे पाच वाजेच्या दरम्यान इंद्रायणी माठ परिसरातून पोलिसांनी चोरीस गेलेले ते सोने चांदीचे दागदागिने जप्त केले. सुषमा अंधारे यांनी केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसराची पाहणी. परभणी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील संविधान विटंबना एका इसमाकडून करण्यात आली होती. आज दिनांक वीस डिसेंबर शुक्रवार रोजी दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास शिवसेना ठाकरे गट उपनेत्या सुषमा अंधारे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसराची पाहणी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. यावेळी आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेलू पाथरी रस्त्यावर ट्रॅक्टर दुचाकी अपघातात एकाचा मृत्यू. सेलू येथून दुचाकी क्रमांक एम एच वीस डी एम शून्य सहा एकोणसाठ ने देवेगाव गलबे गावाकडे निघालेल्या मुरलीधर प्रकाश मगर यांची दुचाकी सेलू पाथरी रस्त्यावर कुंडी शिवारात रस्त्यावर विना क्रमांकाच्या उभ्या असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीवर दुचाकी धडकली. ही घटना गुरुवार एकोणीस डिसेंबर रोजी रात्री साडेसात वाजेच्या सुमारास घडली. जखमी तरुणास सेलू शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचार हेतू दाखल करण्यात आले असता वैद्यकीय अधिकारी यांनी मयत घोषित केले. या प्रकरणी प्रकाश अश्रुबा मगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दुचाकी चालकाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी ट्रॅक्टर चालकाविरोधात सेलू पोलीस ठाण्यात आज दिनांक वीस डिसेंबर शुक्रवार रोजी दुपारी दोन वाजता सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या आदेशाने गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शारदा विद्यालयात माजी विद्यार्थी मेळावा संपन्न. सेलू येथील शारदा विद्यालयात आयोजित माजी विद्यार्थी मेळाव्यात कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून रामनाना पाटील होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी अध्यक्ष मुंजाभाऊ भिसे, प्राचार्य डॉक्टर ए एम डग, सचिव चंद्रप्रकाश सांगतानी, संचालक प्रल्हाद कान्हेकर, चंद्रशेखर नावाडे यांची उपस्थिती होती. प्रारंभी लेझिम पथकाचे आकर्षक प्रात्यक्षिक व पुष्पवृष्टी करून दोन हजार सहाच्या बॅचमधील माजी विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. असे घडलो आम्ही या सदरात शाळेचे माजी विद्यार्थी रवी राक्षे, महेंद्र बनसोडे, निसार कुरेशी, संदीप वायाड, नारायण कवडे, पठाण नय्यूम, सुरेखा आवटे, चंद्रकला बागल, विशाल कावडे आदी विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील आठवणींना उजाळा देत आयुष्याच्या जडणघडणीतील शाळेतील संस्कार, शिस्त व गुरुजनांच्या मार्गदर्शनाचे महत्त्व विशद केले. प्रशालेच्या वतीने सर्व माजी विद्यार्थी व मान्यवरांचे फेटे बांधून स्वागत केले. माजी विद्यार्थ्यांनी शाळेला महापुरुषांच्या वीस प्रतिमा व शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना स्वादिष्ट भोजनाची मेजवानी दिली. शाळेच्या बांधकामासाठी दोन एकर जमीन उपलब्ध करून देणारे पठाण मजहर खान यांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यू एस ए प्रशिक्षक विल्यम ख्रिस बिल यांनी दिले बेसबॉल खेळाचे प्रशिक्षण. Diamond Dreams Academy U S A, Maharashtra Baseball Association Ahilyanagar Baseball Association यांच्या संयुक्त विद्यमानाने शिर्डीत संजीवनी विद्यापीठ यांच्या वतीने राष्ट्रीय स्तरावरील व्यावसायिक बेसबॉल स्पर्धेसाठी बेसबॉल खेळाडू आणि प्रशिक्षणाचे प्रशिक्षण शिबिर संजीवनी इन्स्टिट्यूट, कोपरगाव येथे दिनांक अकरा ते चौदा डिसेंबर दरम्यान घेण्यात आले. यात आपल्या परभणी जिल्ह्याचे खेळाडू म्हणून राष्ट्रीय खेळाडू यश खराटे, सत्यम बुरकुले आणि कुणाल चव्हाण यांनी तर प्रशिक्षक म्हणून राष्ट्रीय खेळाडू निलेश माळवे यांनी सहभाग नोंदवला व बेसबॉल क्रीडा प्रकाराचे धडे घेतले. महाराष्ट्र राज्यातील ब्याण्णव खेळाडू आणि पंचवीस प्रशिक्षक सहभाग नोंदविला. या प्रसंगी महाराष्ट्र बेसबॉल असोसिएशन उपाध्यक्ष इंद्रजीत, सहसचिव मकरंद कोऱ्हाळकर उपस्थित होते. उज्ज्वल कामगिरीबद्दल बेसबॉल जिल्हा सचिव शंकर शहाणे, गणेश माडवे सर, जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे, संजय मुंडे, प्रशांत नाईक, संजय भूमकर यांनी सर्वांचे अभिनंदन केले. शालेय समिती अध्यक्षपदी गायके तर उपाध्यक्षपदी सुरेखा आकात यांची निवड. सेलू तालुक्यातील साडेगाव येथील शालेय व्यवस्थापन समितीची बिनविरोध निवड करण्यात आली असून अध्यक्षपदी गजानन गायके तर उपाध्यक्षपदी सुरेखा आकात यांची निवड करण्यात आली.
आज दिनांक वीस डिसेंबर शुक्रवार रोजी शालेय व्यवस्थापन समिती निवडी संदर्भात पालकांची बैठक बोलवण्यात आली होती. व्यवस्थापन समिती सदस्यपदाची निवड करून अध्यक्ष व उपाध्यक्षपदाची निवड करण्यात आली. यामध्ये अध्यक्ष गजानन आबासाहेब गायके तर उपाध्यक्षपदी सुरेखा शिवाजी आकात, सदस्यपदी रामेश्वर गायके, सुभाष भिसे, महादेव गायके, कालिदास आकात, सय्यद वसीम, योगिता राऊत, सुवर्णमाला गायके, अर्चना मस्के, वैशाली मस्के, अर्चना गायके, शेख नसरीन, अजिंक्य ढवळे, ग्रामपंचायत सदस्य अर्चना गायके, शिक्षक प्रतिनिधी गजानन शितळे आदींची बिनविरोध निवड करण्यात आली. विवेकानंद विद्यालयात गाडगेबाबा यांना अभिवादन. सेलू शहरातील भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबाजोगाई संचलित विवेकानंद प्राथमिक विद्यालयात थोर समाज सुधारक, स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणारे संत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी आज दिनांक वीस डिसेंबर शुक्रवार रोजी साजरी करण्यात आली. प्रारंभी गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापक शंकर शितोडे, प्रमुख वक्ता इयत्ता सातवीची विद्यार्थिनी कल्याणी काष्टे उपस्थित होते. कल्याणी काष्टे हिने संत गाडगेबाबा यांच्या जीवन कार्याचा परिचय विद्यार्थ्यांना करून दिला. ती म्हणाली की गाडगेबाबा यांनी कीर्तनाच्या माध्यमातून शिक्षणाचा संदेश दिला. गावोगावी जाऊन स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. अंधश्रद्धेला विरोध केला. लोकांना दोषांची व दुर्गुणांची जाणीव करून दिली. अध्यक्षीय समारोप करताना शंकर शितोळे यांनी आपले घर जसे आपण स्वच्छ ठेवतो त्याचप्रमाणे शालेय परिसर स्वच्छ ठेवण्याचा आपण संकल्प करावा अशी अपेक्षा व्यक्त केली. शालेय विद्यार्थ्यांनी शालेय परिसर स्वच्छ केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिव्या कटारे व मयुरी कारंडे यांनी केले. आभार प्रदर्शन दिव्या कटारे हिने मानले. समतानगर येथे गाडगेबाबा यांना अभिवादन. सेलू शहरातील समतानगर भागात थोर समाज सुधारक, स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणारे संत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी आज दिनांक वीस डिसेंबर शुक्रवार रोजी साजरी करण्यात आली. प्रारंभी गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. ह भ प नामदेव महाराज ढवळे, साईराज बोराडे, माजी नगराध्यक्ष मारुती चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड, आयोजक महादेव नंद, सुनील भागवत, किशोर नंद आदींच्या हस्ते पूजन करण्यात आले. संत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त ह भ प नामदेव महाराज ढवळे यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. गाडगेबाबा यांनी कीर्तनाच्या माध्यमातून शिक्षणाचा संदेश दिला. गावोगावी जाऊन स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. अंधश्रद्धेला विरोध केला. लोकांना दोषांची व दुर्गुणांची जाणीव करून दिली. यांनी आपले घर जसे आपण स्वच्छ ठेवतो त्याचप्रमाणे आपला परिसर स्वच्छ ठेवण्याचा आपण संकल्प करावा अशी अपेक्षा व्यक्त केली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.